MandeshNagari 24 Tas न्यूज, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना शिंदे गटाचे ज्येष्ठ नेते आणि माजी मंत्री आमदार तानाजी सावंत यांच्या कुटुंबात मोठी राजकीय दरी निर्माण झाल्याचं स्पष्ट झालं आहे. सावंत कुटुंबातील दोन महत्त्वाच्या व्यक्ती, आमदार तानाजी सावंत यांचे बंधू शिवाजी सावंत आणि पुतणे धनंजय सावंत यांनी भाजपमध्ये अधिकृत प्रवेश केल्यानं जिल्ह्यातील राजकारणात खळबळ उडाली आहे. हा प्रवेश केवळ पक्षांतरापुरता मर्यादित न राहता सावंत कुटुंबातील अंतर्गत मतभेद उघड करणारा ठरला आहे. विशेषतः जिल्हा परिषद निवडणुकीच्या तोंडावर हा राजकीय भूकंप झाल्यानं शिंदे गटासाठी ही बाब चिंतेची ठरू शकते. इतकंच नाही, तर त्यांना जिल्हा परिषदेची उमेदवारी देखील जाहीर झाली आहे. खरं तर गेल्या काही काळांपासून सावंत कुटुंबामध्ये राजकीय मतभेद असल्याची चर्चा होती. जिल्हा परिषद निवडणुकीसाठी धनंजय सावंत यांनी स्वतंत्र मोर्चे बांधणी सुरू केल्यानंतर आमदार तानाजी सावंत आणि त्यांच्यातील दुरावा स्पष्टपणे समोर आला होता. धनंजय सावंत यांनी विविध ठिकाणी कार्यकर्त्यांच्या स्वतंत्र बैठका घेतल्या, प्रचाराची दिशा ठरवली आणि स्थानिक नेतृत्वाशी थेट संवाद साधला. या बैठकींसाठी लावण्यात आलेल्या बॅनरवर आमदार तानाजी सावंत यांचा फोटो नसल्यानं राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलं होतं. या सगळ्या हालचालींमुळं सावंत कुटुंबात काहीतरी बिनसलं आहे याची चर्चा अधिक ठळक झाली होती.